दहीहंडीचा सण जवळ येऊन ठेपला असून ठाण्यातील गोविंदांचा उत्साह आता वाढला आहे. नऊ दहा उंचच उंच थरांचा इतिहास असणाऱ्या ठाण्यामध्ये मोठ्या हंड्यांचे थरारक दृश्य बघण्याकरिता ठिकठिकाणी नागरिकांची गर्दी होते. या दहीहंडी उत्सवाची चाहूल लागताच गोविंदा पथकांनी सरावाला सुरुवात केली आहे. ठाण्यातील पाचपखाडी येथील "ठाण्याचा राजा" गोविंदा पथकाने एक जूनपासून सरावाचा नारळ फोडला आहे. "ठाण्याचा राजा" गोविंदा पथकाचा हा सराव पाहण्यासाठी ठाणेकरांनी एकच गर्दी केली होती. ठाण्याचा राजा हा नामांकित गोविंदा पथक असून मोठ्या हंड्या फोडणाऱ्यांमध्ये सहभाग घेत असतो. या हंड्यांच्या सराव दरम्यान कुठल्याही गोविंदाला पडून दुखापत होऊ नये यासाठी योग्य ते प्रशिक्षण देण्याचं काम सुरू केलं आहे. योग्य मनोरे, नवीन सहभागी खेळाडू, इतर सर्वांसाठी योग्य प्रशिक्षण देण्यासाठी सुरू झालेलं आहे. तसेच सर्व गोविंदांची सुरक्षितता मनावर घेतली असून प्रशिक्षणाच्या ठिकाणी सेफ्टी मॅटचा वापर करण्यात येणार आहे.
आपण पाहू शकता.
रहिवासी संघ ठाण्याचा राजा आज सराव सरावाला प्रारंभ झालेला आहे. आज इथे नारळ फोडला. सर्व खेळाडू सर्व जमलेले आहेत, कारण आजपासून सुरुवात होणार आहे सरावाला. तुम्ही बघितलं असेल, मागच्या टायमाला ज्या मानाच्या अंड्या होत्या, टेंभी नाका मनसेची अंडी होती, अनेक ठिकाणी अंड्या होत्या. त्या हंड्या या ठाण्याच्या राजाने चांगल्या पद्धतीने फोडलेल्या, मानाने त्यांनी फोडलेल्या आहेत. मी सर्व जेवढे खेळाडू आपले जमलेले आहेत, खरोखर त्यांचा मला अभिमान आहे, कारण ज्या टायमाला कैलासवासी तुकाराम वाडकर यांनी गोविंदा चालू केला, त्या टायमाला ठाण्यामधला हा एकच गोविंदा होता, एक मोठा चांगल्या पद्धतीने. आमच्या कोमल देशमुखने सांगितला, आमच्या ठाण्याच्या राजाचा नाद करायचा नाही. खरोखर सात सात तर आणि आठ तर एजी मध्ये लावायला सुरुवात केली आमच्या राजाने राजाने कारण ज्या पद्धतीत आपले सर्व मुलं काम करतात, आणि त्यांच्या पाठीमाग कोणतरी असतो, त्या मुलांना घेऊन जायचा. त्या एखाद्या म्हणजे थोड्या दिवसात आता दहीहंडीचा कार्यक्रम म्हणजे लवकर लवकर त्याची वाट बघतात. आमचा तो एक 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 मोठा सण असतो आमचा. सर्व कार्यकर्ते एवढ्या जोराने काम करतात का या मंडळ म्हणजे ठाण्याचा राजा बोलला तर हौशीने सर्वजण आले. आता बघा ना किती मुलं इथं या गोविंदा पथकामध्ये आलेले आहेत आणि कोणालाही दुखापत मागच्या टायमाला झाली नाही, कोणाच्याही मार लागला नाही. चांगल्या पद्धतीने, चांगल्या शिस्तबद्ध नियमाने चांगल्या पद्धतीने दहीहंड्या फोडल्या, मानाच्या दहीहंड्या फोडल्या. मी ठाण्याच्या राजाचे जेवढे पदाधिकारी त्यांना सांगेल, जे मुंबईवाल्यांची मक्तेदारी आहे ती थोडी मोडून काढा, कारण त्यांचे ते गोविंदा इकडे येतात, नऊ तर लावतात आणि नऊ तर लावते दहीहंडी ते चांगला मावा घेऊन जातात. पण आता आपल्याला ती संधी आहे. आठ थर मागच्या टायमाला लावले, या टायमाला किती लावणार? हा, हे आवाज पाहिजे, हे आवाज आहे आपला ठाण्याच्या राजाचा. म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो. चांगल्या पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीने शिस्तीने आपल्या ठाण्याचं जसं ठाण्याच्या राजाचं नाव कसं आहे त्या पद्धतीत नाव ठेवा, या शुभेच्छा देतो. धन्यवाद.